हाय हा आम्ही आले सौताड्याला. हे बघा सौताड्याचं वर मंदिर आहे खाली आणि आम्ही वरीत आता उतरायला लागलो, कारण खरंच छान आहे इथं. झाडी पण लयच भारी वाटते इथं, कारण मी पहिल्यांदाच आले, आजपर्यंत कधीच नव्हते आले. इथं कोण कोण आलं बरं सौताड्याला बघा, हे असं वाटतं इथं. हे बघा एवढं निसर्गरम्य वातावरण आहे ना, खरंच छान वाटतं, असं वाटतंय. आता खाली उतरायचे बघा, आता खाली उतरायचं म्हणजे उतरत्या खाली. आता ह्याने उतरत जायचंय बघा खाली. आता ते तिथं गेले, तिथं मी तर महागच राहिले. उतरायची आता मी तर हो लयच मोठ्याला पायऱ्या तो गळून जायचीच बारी तर. हम्म हा हा हे बघा, हे असं झाडी एकदम बघा, हे झाडी इथं धबधबा आहे त्या साईडला आणि ही झाडी बघा इथून, कारण अजून खाली उतरलीच नाही मी, उतरायचे खाली वरून चाललो तर. हे बघा सगळं एवढं गार वातावरण आहे ना, एकदम गार आहे, खरंच छान वातावरण आहे इथं. तुम्ही एकदा नक्की या, कारण इथं आलं ना हालूच वाटत नाही, एवढं छान वाटतंय इथंच, असं वाटतंय थांबावं, कारण असं वातावरण बघायला पण नाही कुठं, इतकं छान वातावरण आहे. पायऱ्या तर बघा ना कशा उतरत्या उतरत्या, एवढ्या मोठ्या मोठ्या पायऱ्यात उतरते आणि कसं होते बघा. ऐक हे बघा माझ्या पुढं चलत येत, मी तर मागच आहे, कसं चलाव बाई उतरावे मोठ्या मोठ्या पायऱ्या. आता उतरताना दम लागत आहे म्हणल्यावर चढताना किती लागन हो. हे बघा पण छान वातावरण आहे. झाडी बघा इतकी दाट झाडी ना दिसत पण हे अशी चकीन चालू आहे खालून वरी बघायला होय. तर बाई पटापटा धापा लागत आता निसत्यान काय.
ते सांग <clears throat> Manisha का काहीतरी होतं ते पोरी नव्हत्या का दोन फुट
त्यांना बी आणलं होतं की इकडं.
चौघ चौघ पाच जण होतो आम्ही.
बरं झालं आपलं दोघाचे एक एक जण घेऊन आलतात फिरायला.
नाही.
काही नाही बाबा,
तसल्या कामाला नसतं चालत लगेच. तुम्ही मांजर सुंबा.
आम्ही आलोच बघायला. माझा तर गुडघा दुखायला लागला एकच. अयो अहो लय झाडी ह्यात वानरे फिरणारे आहेत का पण आयचं ना त्या. हे बघा ना कसले झाडे एकदम दाट. आता आलं दोघं चलत चलत किती चालला तो पाय नसेल दुखत तुमच्या का दुखत येतं? दुखत दुखत येत अगं ह्यांचे पण पाय दुखायला बाय, मस्त उभं राहिले तर दुखत येत.
हम्म दुखत नाहीत.
चलो चलो पाय दुखायला तर सौताडा बघायला खरंच मजा या एखाद्या वेळेस चालल्यावर कळतं सगळं. लय पायऱ्या उतरायला लागतात आहे. समोर आले बघा चलत चलत काही पाणी बघा इथं आणि इकडं मंदिर आहे बघा. कारण मी कधीच नाही पाहिलं, एवढी खुशी व्हायला लागली की विचारूच नका. कधीच आले नव्हते मी आणि पहिल्यांदाच पाहिले तर खरंच छान वाटायला लागले. असं वाटते सारखं सारखं यावं. बघा ना एकदम अंधार अंधार झाल्यासारखं वाटतं की पाणी कसं वाटते पाठीमागं, भीती वाटते हो. छान पण वाटते तेवढंच, भीती पण वाटते आणि छान पण वाटते खरंच. बघा लयच भारी वाटायला लागले हो.
बघा त्यांनी पाहिलेले, ते सारखं पुढं पुढं चालत, मी एकटीच मागं राहिले, कारण मला माहीतच नाही कुठं जायचंय. तर ते धबधबाकडे चालले तर, कारण मी पाहिलेलंच नाही ना अजून, कधीच नाही बाबा पाहिलं आपण. खरंच वातावरणच लय भारी वाटतंय, एकदम गार पण वाटतंय आणि चांगलं पण वाटतंय खरं. कसलं गवत आहे बाबा, एवढं मोठं मोठं झालंय गवत. हे बघा आहे का नाही पायाला इतके पाय दुखायले, चप्पल पण हातात घेऊ वाटा नाही, इतकं पायात घालूच वाटा नाही, हातात घेतली कारण ओझं व्हायला लागलं चपला सुद्धा, इतके पाय गळले. होय हो बस आहे, अंधार आहे इकडं लई अंधार आहे हो, खरंच अंधार वाटतो इकडे, भीती वाटते. तुम्हाला आता तिथली धार दाखवते कशी म्हणून, थांबा एक मिनिट, कारण तशी काय म्हणून हा लईच आयचं नाही पण एकदम वातावरण छान आहे पण.
बघितलं का?
हो बंद बी होती होती धार बंद होती की नाही होत. थांबा तुम्हाला दाखव, पडती ही बघा ना, तिथून पडती,
ते आता तरी समजा हे आलंय ना, ते पलीकडे आम्ही
हे बघा दिसत पण नाही. सौताड्याची धार आहे ही बघा, हिचं धोका पडल्यासारखंच वाटते हो पाणी ते वरून. हा ते बेकार जागा रा
आम्ही ते कुठून यायचे पाणी?
तो कधी तिथून यायचे वरून इथपर्यंत आले. दो हात पाय इथं मस्त स्वच्छ, तुमचे नसून बाई पाय दुखत अयो आहे का नाही? चलू चलू पाय दुखायला ना, हो हात पाय धुवा. मी तर चप्पलच तिथं सोडून दिली, वदच झेपाना. इथं पण बारीक बारीक शेतुले आल्यासारखं होते वायर का काय ते. हम्म तशी मंदिराकडे चाललो तर टेन्शन आलं, किती टेन्शन आलं.
सकाळी
हा <laughs> सकाळी
हागायला बसा येणार नाही, हागायला मांडीला भेंड आल्यावर कसं होतं,
बघा काय म्हणते, अवघडच आहे तुमचं तर डायरेक्ट.
मांडीला भेंड आल्यावर कसं बसा येत नाही तसं.
नाही खरंच मांडायला दुखतो तो, तरतरी सुटते एकदम चढायला. छान रोज यायला पाहिजे सव्वा.
रोज एवढा व्यायाम पाहिजे
खरंच तुम्ही पण यावं एखाद्या दिवस,
रोज.
छान वाटतंय पण आलं.
खांद्यावर हात टाकला की नाही?
हा बघा चलो चलो धापा टाकते तर मला धरले, म्हणजे मीच लय ताकद ना तुमच्यापेक्षा. तर हे बघा सौताड्याचं मंदिर आहे, कारण दर्शन चालू आहे आता, दर्शन झाले. तर हे बघा असं मंदिर आहे, कारण कोणी कोणी पाहिले थांबा तुम्हाला दाखवते सगळं मंदिर आता इथं वरचं वरी आहे. कुठून अजून घ्यायचं काही असं हे मंदिर आहे, फोटो घ्या नाही तर एक दोन. होय हो हे मंदिर आहे बघा, इथून बाहेर जायचं, हे आम्ही इथून वरी आलो.
चल तिकडे मागं आहे कोणतरी बघू.
बरं चला आता तुम्हाला सगळं मंदिर दाखवते, कारण आता मी पण पहिल्यांदाच आलेले. इथून वरी जायचं तर मला टेन्शनच आले. का कसे लोक बघतात वरून, <laughs> कसं जावं बाई आता.
आई बाई. मावशीला म्हणा पाणी आहे का, कारण बॉटल आणायला पाहिजे होती आपण, लयच तहान लागली आता.
इकडं काहीच नाही भेटत.
मग हो, कारण येताना ना खाली पाणी घेऊन येत जा, कारण लय तहान लागली तर पाणी पण पियाला नाही इथं. मावशी पाणी आहे का पियाला? पाणी आहे पियाला?
आहे ना.
आहे का फ्रीज? बघा आजी म्हणतात फ्रीज आहे बघा, पाणी तरी पाजतात काय का असं ना. इथंच असतात तुम्ही?
जंगली प्राणी असं म्हणलं,
आहे का ना?
आहे तो
लांडगे, सिंह.
लांडगे, शिव, वाघ नाही, एवढा एवढाच नाही.
तसलं नाही. मग काय काय इथं?
आपले शिव तरस कुठं लांडगे
हा हा
काय
आजी काय सांगतात दोघांनी टायगा.
साप.
ससे हा वाघ नाही.
भीती वाटते, तुम्ही एकट्याच असतात इथं?
देव नाही काय मला?
हा पण इथं एकट्याच.
देव आहे आपला भरवसा, तितका देवावर दृढ विश्वास लागतो म्हणून देव सांभाळतो.
हा ते तर आहे ना.
आपलं पहिल्यापासून पुजारीच आहेत आम्ही.
हा मग तुम्हाला सोबत नाही का कोण इथं आता?
मी सांगते देव आहे म्हणून, बाकी नाही बोलायचं पुढं.
हा हा नाही, मला असं वाटलं म्हणजे एकाला
नाही नाही असं बाकी नाही कोण राहत.
एकाला दोघं बोलायला.
त्या काय माझ्या सासरी समाधी
तुमच्या का?
ही हा हा
हा तिथंच राहत होती.
हो का?
मग आता कोणाची डेरिंग नाही, आता मग त्यांच्या मागं माझी मी म्हणून
हे बघा आजीच्या सासऱ्याची संबंध ही बघा सांगतात आजी.
कोणतरी आता त्यांचा मुलगा सुद्धा राहू शकत नाही. मालकाला जाऊन आम्ही दोघं राहत होतो चार पाच वर्षे, मग त्यांचं बरं वाटायला ना म्हणून मग गेले घरी नाही गेलोच.
हां
मग घरी पोरा सोराला संसार परपंच, आपण काय सांगायची नाही.
हां हां
हा
नाही ना, कोणतं गाव आहे तुमचं?
ही सौताडवर
हां हां हां
हा हा
मग ते जाऊन येऊन करतात. आता तुम्हाला आढळ असेल ते धाकटा दिले माझा
हा हा.
हा ते येताना हे होते.
जाताना ती दाढीवाला, हा ती दिले ती पोस्ट म्हणून होता, त्यांनी काही सेवा नव्हती केली.
हो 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 दाढीवाली. हां
पण आता रिटायर्ड झालंय की आपलं साधं साल घेतल्यात वाटून.
कोणते कोणतं रामेश्वराचं मंदिर म्हणायचं ना?
हा राम तुम्ही कुठले?
राम मंदिर तिथं नाव आहे की वर ते काय राम मंदिर नाव आहे
मांजर संघाचे आम्ही
आज आलीच नव्हती का अजून?
नाही आलो तो, आम्ही पहिल्यांदा आलो.
नाही, मी तर पहिल्यांदाच आले बघा. ते आलते अजून कधीतरी, पण मी नाही कधी आलेले.
मी आलतो, मला बी कळत नाही, लय दिवस झाला आलतो त्याला.
लय दिवस म्हणजे हे बांधकाम नसेल, हीच वरचं माती होती पार ते हुर म्हणजे ते सारं झेंड्यात होतं.
पण लयच भारी वाटतंय ना इथं, दिवसा लयच भारी वाटतंय ना असं बघा ना, हालूच वाटा ना इथून.
नाही नाही हलू वाटत नाही.
आहे का ना हो? एवढं छान बांधकाम कुठंच नाही की इतकं सुंदर बांधकाम आहे हे.
पावसात का ना लय मस्त प्रसन्न वातावरण
नक्की तुम्ही बघायला यावं मित्रांनो, खरंच छान आहे बरं का हे.
त्या टायमाला सकाळ ती जाग ती
तिथून एक दार उघडं पडलं.
कारण तुम्हाला असं पूर्ण दाखवलंय मी.
इकडे आहे, ती मोठी जाग.
हा मोठी आहे इकडं, पण
हा ती ती पाणी पावसाळ्यात येतं ना मग ती काय ती
बघा हे असं मंदिर आहे. कोणतं? हे कोण पण हा तिकडं पण आहे बघा बांध ते बघा
ते बी पावसाळ्यातच येतं ना.
नाही नाही ती बरेच दिवस राहते, उगा महिना पंधरा दिवस तरी पण बारीक चलते.
धबधबा. आणि इकडं कुठं जाते
हा
होय आजी?
तळ झाल्यापासून
इथं वरी कुठं जाते ही वाट?
ती मारुतीला जाते.
वरी देव आहे का अजून एखादा?
मारुती मंदिर आहे तिथं, मारुतीच त्याला स्थान तिथंच दिलेलं आहे.
किती लांब आहे?
ती ती तिकून जाऊन तुम्हाला दोन किलोमीटर इकडे यायला लागेल
अयो,
नको बाबा, चला इथंच पाय.
ही पायऱ्या चढून मग.
वरी जायचं आणि पुन्हा तिकडून तो जायचं वरी,
हा
इथं हत्ती पण आहे कशा माझ्या ठेवलेलं हा का हत्तीचं पण आहे.
पुन्हा रिटर्न यायचं नाही. पण
इकडं नाही, इकडून यायला मग इकडून.
पाण्याची तरी सोयीवर इथं म्हणून तरी बरं आहे चांगलं काही का असं ना. हे बघ आजीला म्हणा की मंदिर उघडा हे पाय पडू. होय हो म्हणा ना. हे बघा मंदिर आहे रामेश्वर मा
कुठंतरी गेलती गेले ती.
हा, पाचच मिनिटं झाले म्हणजे ते कुठंतरी वळाले असताना तुम्ही वळाला असताना ती इकडे वळाले असते.
म्हणजे राम मंदिर म्हणून त्याच्यावर नाव टाकते रामेश्वर. मला दाखवते बघा.
हा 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 ते कुठे गेले असते मग ते बसायचं काय म्हण तुम्ही आला
हे
मग आता हे तरी हे दर्शन घ्यायचं.
नाही पण मग हे टाईमच नाही ना, लय उशीर झाला.
आता आम्ही घरी, कारण लयच उशीर व्हायला लागला ना, त्याच्यामुळे चाललं बघायला. अंधारच पडलाय होतं तर भीती वाटायला लागली जाताना आता का अंधार. हे बघा आता एवढा अंधार पडलाय, निघालो पायऱ्या बी दिसणार बाबा आता वरी चढायला. अयो दिसतात का हो तुम्हाला? कारण झाडी आहे त्याच्यामुळे जास्त अंधार पडाय. हा कुठे गेलात तो का कसं चलते धरू धरू. <laughs>